का काढलात नाही तुम्ही? म्हणजे जाणीवपूर्वक महाराजांचा अपमान करायचं ठरवलं का?
मी असं काहीच म्हणतो
नाही, मी तुम्हाला काय म्हणलो होतो, काय तुम्हाला काल सांगून गेलो होतो का
शिवभक्त खवळले तर अवघड होईल.
मी सांगितलं दादा.
नव्हतो मी? हा, मग काय अडचण काय आली तुम्हाला? मी असं नाही की अचानक आलो तुम्हाला सांगितलो. मी काय केलो, तुम्हाला येऊन विनंती करून गेलो की भाऊ ही पद्धत चुकीची आहे आणि नका ठेवू मूर्ती.
बरोबर. त्याच्यामध्ये काय माहिती आहे का तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये फक्त त्यांच्या महाराजांच्या वेशासारखे कपडे घातले.
कपडे कपडे म्हणजे काय?
मला काय म्हणायचं आहे,
कपडे घातलेले.
कपडे काढून घ्या मग.
ते काढल्यानंतर त्यांचीच
मूर्ती एका जागेवर तुम्हाला मूर्ती ठेवायची, विक्रीला तीच मूर्ती ठेवायची का तुम्हाला?
तुम्हाला एवढं तर कळलं ना,
नाही नाही, माझ्याकडे एकच मूर्ती आहे, एकच मूर्ती आहे तेवढी.
मग एवढा हट्टच आहे ना तुमचा. नाही मग तीच आम्ही घेऊन जातो ना, एवढा हट्टच झाला ना तुमचा.
ठीक आहे, तुम्ही घेऊन जाता का ती मूर्ती?
हो नाही, विसर्जन करता का महाराजांचं तुम्ही?
घेऊन जा, घेऊन जा.
चार हात लावता का?
नाही नाही, अहो मला काय म्हणायचं, मी बनवली का मूर्ती?
अहो तुम्ही नीट ठेवा ना भैया, तुम्ही नीट.
महाराज
तुमचं आहे, मी काय म्हणायलो तुम्हाला,
मी काय म्हणायलो ऐका, मी तुम्हाला काल येऊन काय म्हणलो होतो, ती नीट ठेवा, नका विकू नका ती, त्याचं विसर्जन नका करू.
तुम्ही म्हणलात ती नीट ठेवा. मी मूर्ती तर कुणाला विकली नाही, केली विकली नाही, काही नाही.
नाही विकली नाही ती दिसायला मला.
त्याच्यावर मी रेट सुद्धा टाकलेला नाही.
नाही रेटचा काय विषय, तुम्ही काय किंमतचा विषय.
विकलीच ती, विकलीच नाही,
मी काल तुमचा गर्व काय केलो, इथं महाराजांची मूर्ती ठेवला, छान वाटलं.
हीच नाही. माझ्याकडे तुम्हाला महाराजांच्या पन्नास मुद्रेमधल्या मूर्ती आहेत माझ्याकडे फायबरच्या. तुम्ही कधी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघितलं नसाल ती मूर्ती आहेत माझ्याकडे.
फायबरच्या असो त्याच्या नाही, तू त्याच्यापेक्षा जास्त बघितला असेल.
इथं सगळे बॉक्सिंग आहेत.
मी काय म्हणायला, त्याच्यापेक्षा जास्त बघितला असेल किंवा न बघितला असेल, तो नंतरचा विषय आहे.
ठीक आहे, ठेवून तुम्हाला घेऊन जायची ती तुम्ही घेऊन जाऊ शकता, नाही तर मी वरी ठेवून
नाही तुम्ही लगेच ठेवा, आम्हाला नाही,
महाराजांची मूर्ती पॅक कर, लगेच
आम्हाला नाही, आम्ही नेऊन काय विसर्जनच करायचं का परत?
ठीक आहे, तुमच्या समोर देऊन देईल.
ठेवा.
ती घ्यायची महिंद्रा सायकल पद्मासन
काल सांगितलं होतं का?
काल सांगितलं होतं मी, रिक्वेस्ट करून घेतो की अपमान नका करू असं.
हो. मग काल काय उत्तर दिले होते त्यांनी?
नाही बघू म्हणले होते, काय बोलले नव्हते. मग परत आज सम ह्यांच्या बघावं म्हणलं यांना किती जाण आहे.
या तुम्ही पुन्हा बिल काढा. आम्ही काय
बिल पुन्हा फाडा तुम्ही कुठं, ती मूर्ती आधी बाजूला ठेवा.
या चला.
फोडावं लागेल दुकान तुमचं, दुकान फोडावं लागेल तुम्हाला. सांगून सांगून बी सगळं कळत नसेल तर फोडावं लागेल तुम्हाला.
अरे कळला का तुला बाकीचे काम पुन्हा कर की भैया.
हा होय, सांगून जर कळत नसेल तर आम्हाला आमच्या पद्धतीने दाखवावं लागेल तुम्हाला काय करायचं ते.
ठेवायला लागलो साहेब मूर्ती.
ठेवायला नाही, तुम्हाला काल सांगितलं होतं ना, का का काल केलं नाही तुम्ही?
या या सर, मी दिली नाही कोणाला मूर्ती.
तुम्हाला तुम्हाला कल्पना दिली होती का नाही?
मी सांगितलं
होय हो,
का बरं केलं नाही तुम्ही?
होतो का नाही?
मग आम्हाला आमच्या पद्धतीने यायचं का? आम्ही आमच्या पद्धतीने यायचं का सांगा?
काल कस्टमर होते माझ्याकडे,
इथे एक जर वस्तू ठेवली तर पुन्हा बोला.
काल कस्टमर होते मला जास्त, त्यामुळे
हा आलो भाऊ, आलो दोन
कस्टमर
तो आलं.
आलो आलो दोन मिनिटात आलो.
असतील ठीक आहे, सकाळी आले आले तरी
ठेवा लागलो ना साहेब मी आता.
हो
अरे ठेवायला तुम्ही
ठेवा ठेवा
आलो, लगेच आलो.
परत आम्हाला तीच करायचं का आम्ही?
ठेवा, लगेच घेऊन घे रे, ठेवा.
त्या मूर्तिकार कोण आहे त्याचा नंबर द्या मला.
देतो तुम्हाला नंबर देतो, पत्ता
देतो म्हणले त्याने, पत्ता बी देतो ना, नंबर बी देतो म्हणले, ते बी
त्याच्या
देतो, पेन लाव,
द्या
माईचं भोग त्याच्या
पेन तुम्हाला ऍड्रेस सगळं देतो.
द्या द्या.
द्या.
नीट उचल मार.
अहो कधीच राहा म्हणाव ना त्याला,
बापाचं कपडे घाल म्हणा त्याला.
बापाला घाल म्हणाव त्याच्या.
महाराज काय त्यांची प्रॉपर्टी आहे का?
इकडे मागे ठेवा.
त्याचं देव दैवीकरण करून त्यांचं महत्व कमी करायला
हा जाऊ द्या.
एक मिनिट, ही काढा.
तुम्ही.
त्याचं विसर्जन करणार का तुम्ही?
कोण आहे? एक काम करा, थांबा थांबा. ही जे ऐका, ही टोपी निघते ना महाराजांची?
ठेवायचं आम्ही पॅक करायचं.
नाही नाही, स्टेपलर चेहरा चेहरा
नाही, हा,
चेहरा नका तोडू.
तुटेल त्याला, स्टेपल आहे, स्टेपल आहे, स्टेपल आहे, सगळे कपड्या सगळं स्टेपल आहे.
अच्छा अच्छा, हां, स्टेपल आहे का? कपडे पण स्टेपल.
एवढं समोरच आहे.
हे लय चुकीचं केला होतो.
अहो मी नाही केलेली, तिथून त्यांनी
अहो
तसं म्हणणं मी
बनवून
तुम्ही तर घेऊन
ऐका सांगतो,
दिलेली.
येता कळायला पाहिजे ना तुम्ही आता एवढ्या मूर्ती विकताय, तुम्ही तर कळायला पाहिजे ना तुम्हाला तरी.
तुम्ही जे शंभर कामं केलेत ना, एका कामामुळे सगळं हे झालं ते.
विसर्जन करणार का तुम्ही मूर्तीच्या महाराजांच्या?
ठीक आहे, मी वरील ठेवून देतोय आणि त्यांना वापस नेऊन देतोय.
कुठं
मी असंही पुण्याला
वापस नाही देऊ नका तुम्ही. इथं जतन का ते दुसरीकडे कुठं तर आणखी तिथे ठेवा.
आम्ही तर दुसरीकडे विकतो.
त्या मूर्ती करायला देतो, मी कुठे नेऊ?
कोण आहे मूर्ती काय? मग आम्हीच नेऊन वापस नेऊन देतो. सांगा कोण आहे ते?
त्या लावा फोन इथूनच, त्या मूर्तिकारला फोन लावा इथूनच.
अहो असं कसं हो, असं कसं? आपल्या पूर्ण ह्याच्या भारताच्या आला तर दाखवलं हिंदुस्थानचे.
पॅक करा.
कुठला
पॅक करा तुम्ही पॅक करा तिथं ठेवा, पॅक करा तिथं.
हो, कुलदीपला फोन लावा, कुलदीपचा फोन येऊन लावा.
इथं वर नाही, इथं इथं वर नेऊ नका.
हो, कुलदीपला फोन लावा, कुलदीपचा फोन येऊन कट केला.
थांबा ते, थांबा की बोलतो.
अरे दादा इथे ठेवून तू पॅक कर, पॅक कर, पॅक करा.
नाही नाही, पॅक करू द्या, पॅक करू द्या. पेनच आहे आता, पेन आहे नाही, इथलं थोडंच आहे पेन.
हम्म?
रायगड. हॅलो हॅलो, विश्रांती आर्ट्समधून बोलतात का? ते शिवाजी महाराजांच्या गणेशजीच्या मूर्ती तुम्हीच बनवायला का?
लातूरला ते आले
शिवाजी महाराजांचा जो लुक देऊन तुम्ही गणपतीच्या मूर्त्या बनवायलात का? नाही बनवल्या?
तिथं येऊन म्हणा
लातूरला
हो का?
लातूरच्या त्या
हे तुमचं नाव घेऊन आलं ना, ह्यांना बोला बरं.
बोला त्याला,
बोला बाळासाहेब आले तर.
या म्हणा
ते आले का मूर्तिकार तुम्हाला? काय बोलताय म्हणजे तुम्ही महाराजाच्या वेशामध्ये मग हे करताय, विसर्जन करायचं का महाराजाच्या मूर्तीचं? कुठे आहे म्हणजे?
लातूरला.
लातूर मधलं सांग बोलतो.
कट करायला का?
किती येऊन माझं उतराव म्हणाव त्याला, पुन्हा मूर्तीच बनवत विसर्जन म्हणाव तू.
दुसऱ्या नंबरवरून फोन लावा आता.
काय त्यांना ओळखत लगेच कसं उचलते?
चला नंबर सांगा, संपूर्ण महाराष्ट्राला नंबर सांगा त्याचा.
मुंबई गोवा गडप गाव आहे, त्या गावाला
माहिती आहे मला
त्याचा ॲड्रेस द्या
समोर आहे विश्रांती आर्ट्स, तेच नाव विश्रांती आर्ट्स, गडप गाव, पेन.
म्हणजे तुम्ही गेले- किती किती अशा मूर्ती किती दिल्या?
एकच आणलं होतं.
नाही, बा बाकी मी कालचं बघितलं, दोघा तिघाच्या होत्या बिचाराने लगेच हातात ठेवले बरं का.
नाही नाही, ते घेऊनच जाऊ.
लगेच ठेवले.
एकच होती ती.
नकोच ते.
पॅक करायला सांगितलं.
भैया पॅक कर रे ते. आता कुठे नेणार? विसर्जनच करायचं का?
पुन्हा वाढत करतो.
नाही नाही, थांबवलं तर म्हणजे आता ह्याचं काय करणार? बरं मग काय विनंती करून घेतो मी.
मी म्हणल्यानंतर मी तुम्हाला काय म्हणत होता?
अरे दादा, म्हणून नाही तिथे ठेवले का तुम्ही?
मला फक्त अहो, विकायची असली तुम्ही कालच विकून दिली असती.
तुम्हाला विकायचीच होती का मग ती?
नाही, गिऱ्हाईकच आलं ना.
तुम्हाला तिच्यासाठी गिऱ्हाईक आलं नसेल, आमच्यासाठी डोळ्यात दिले पागल लोकं.
अहो पण तुम्हाला सांगितलं तर मग
सांगितलं असतं तर तुम्ही करायला पाहिजे होतं ना.
काय वेगळ्या भाषेत सांगावं लागेल का?
वैजनाथ जाधव.
वैजनाथ जाधव कसे
ते मराठा क्रांती मोर्चा, सगळी टीम मराठा क्रांती मोर्चाची.
एवढं गिऱ्हाईक तुमच्याकडे कंटिन्यू
मी बघण्यासाठी आलो. गर्द ऐकला म्हणलं लगेच आज हे
होते, काही छोट्या मोठ्या मूर्त्या घेणारे होते. त्याच्यामुळे ते राहिलेली काल. कालच आले होते ना.
आम्ही आता बाकीच्या मूर्त्याला बोलावलो काय तुम्हाला?
तुम्ही तिथं बनविलं जरी आता ऐकाय का, पण आता मी झालं ह्या वेळेस नंतर पुन्हा नंतर मी पुढल्या वर्षी
मी पेनून
त्याबद्दल अभिमान व्यक्त केला की कालच तुमचा तुम्हाला म्हणलं की खूप छान आहे म्हणून.
पेनून आणली आहेत माझ्याकडे तर फायबर- फायबरमध्ये माझ्याकडे
मूर्त्या जबरदस्त आहेत पण, हा. हो, मूर्त्या लय जबरदस्त आहेत.
हम्म.
आम्ही ओळखली नाही. वादाचा विषय नाही. फक्त ही किती प्रथा पडू शकते.
त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं ना, बाळासाहेब हे पडलेच होती, हे आपण करत हो, हे तीन वर्षापासून सुरुवात चौकात असंच झालं.
पुन्हा वाढतंय. आता पुढल्या वेळेस तुम्हाला दुसरं काही
तिथं लय भांडणं झाले आमची. आता यांनी नंतर ताकदच करणार नाहीत ना.